सर्व सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आज आपण विविध राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव जाणून घेणार आहेत. बऱ्याच काही कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापसाचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होते आणि त्याच बाजारभावाचे आपण आज कापूस बाजारभाव जाणून घेणार आहे लाईव्ह अपडेटमध्ये. मित्रांनो, जर आपण या व्हिडिओ नवीन आला असाल सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्हाला पण मिळू शकते एक कमांडो मोफत टॉर्च. मित्रांनो, लगेच व्हिडिओला लाईक करून घ्या आणि जवळील शेतकऱ्यांना व्हिडिओ शेअर करा. चला तर टाइमपास न करता आपण आजचे कापूस बाजारभाव जाणून घेऊया. पहिली बाजार समिती उमरखेड, आवक झाली शंभर क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार पन्नास रुपये. पुढची बाजार समिती पारशिवनी, आवक झाली तीन हजार एकशे चौवेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार रुपये, कमाल दर भेटला सात हजार पंच्याऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार चाळीस रुपये. यानंतरची बाजार समिती घाटंजी, आवक झाली एक हजार शंभर क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार आठशे वीस रुपये. यानंतरची बाजार समिती उमरेड, आवक झाली सहाशे शेहेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार नऊशे पन्नास रुपये. यानंतरची बाजार समिती वरोरा मादेली, आवक झाली सहाशे क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार नऊशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती मारेगाव, आवक झाली दोनशे त्र्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार सातशे एकावन्न रुपये, कमाल दर भेटला सहा हजार नऊशे एकावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार आठशे एकावन्न रुपये. यानंतर बाजार समिती काटोल, आवक झाली एकशे सोळा क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार नऊशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती सिंधी सेलू, आवक झाली एक हजार पाचशे बत्तीस क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार एकशे पासष्ट रुपये. यानंतर बाजार समिती गणघाट, आवक झाली दहा हजार नऊशे क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार दोनशे साठ रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार रुपये. यानंतर शेवटची बाजार समिती पुलगाव, आवक झाली चौदाशे क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार पन्नास रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापसाचे बाजारभाव. व्हिडिओ आवडला तर जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद.